मी अशोक गाडगे, आमचे परममित्र श्री शरदरावजी लेंडे यांचे शालेय मित्र, म्हणजे आम्ही आठवीपासून एकाच वर्गामध्ये एकत्र शिकलेलो आहे दहावीपर्यंत. आम्हाला खूप अभिमान वाटतो की आमच्यापैकी एक मित्र, म्हणजे आमच्या तुकडीमधला एक मित्र राजकारणामध्ये यशस्वी झाला आणि त्यांनी नुसतं राजकारण केलं नाही, राजकारण केलंच नाही त्यांनी, त्यांनी समाजकार्यच केलं. हा त्यांचा मेन म्हणजे उद्देश होता. तर आमची सर्व मित्रमंडळी खूप दिवसापासून या विचारामध्ये होतो की त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे त्यांनी, कारण राजकारण न करता समाजकार्य केले. तर समाजकार्य करत असताना त्यांच्या काही याच्यामध्ये थोड्या त्रुटी आम्हाला दिसत होत्या. म्हणजे त्या त्रुटी आम्हाला भरून भरून काढायच्या होत्या. तर त्यासाठी आम्ही हा छोटासा एक उपक्रम राबवला आणि तो आज यशस्वी होतो आहे, याचा मला खूप आनंद वाटतो आहे. तर आमच्या सर्व मित्रमंडळींच्या वतीने त्यांच्या पुढच्या राजकारणासाठी, समाजकार्यासाठी आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खरोखर मला खूप आनंद होतो या गोष्टीचा की आमच्यापैकी एक मित्र समाजकार्यात उतरतो आणि अगदी उच्च कोटीला जाऊन पोचतो. तर या सगळ्या गोष्टीबद्दल आम्ही सर्व मित्रमंडळींचे, मित्रमंडळी व्यतिरिक्त कोणी नातेवाईक, मित्रमंडळी, गावकरी कोणी या उपक्रमामध्ये समाविष्ट झाले असतील त्यांचा मी हार्दिक धन्यवाद देतो.
उपस्थितांच्या
आणि उपस्थित या प्रोग्रामला उपस्थित राहिलेल्या सर्वांचा मी एक हार्दिक आभारी आहे.